मित्रांनो नमस्कार. BSuhas मोटिवेशनमध्ये पुन्हा आपले स्वागत करतो. आपल्या आजवरच्या आयुष्यात आपण जर मागे डोकावून पाहिले तर आपल्याला निश्चितच असे बरेच प्रसंग आठवतील ज्यात आपण नाही म्हणू नाही शकलो व त्याचा पश्चाताप आपल्याला आजही होतो आहे. तुमचा स्वभाव थोडासा शांत असेल, तुम्ही कोणावर कधीच रागवू शकत नाही, कोणाला प्रतिउत्तर देऊ शकत नाही असे असेल तर मात्र फारच कठीण आहे, कारण याची सुरुवात आपल्या घरातूनच किंवा नातेवाईक व मित्रांकडूनच होते व तुमचे शांत राहणे हा तुमचा होकारच गृहीत धरला जातो. माझा एक चुलत भाऊ आहे, त्याला नाही म्हणायला जमतच नाही. त्यामुळे त्याच्याकडे घरातील सर्व जास्तीची कामे आपोआपच येतात. हे घेऊन ये, त्याला पोचून दे, जे दुसरं कोणी करू शकत नाही किंवा त्याची करायची इच्छा नाही ती सर्व कामे याच्या मागे लागतात व हा स्वतःवरच रागावत चिडत ती कामे करतो. समाजात, घरी, दारी, शेजारी, ऑफिसमध्ये असे अनेक लोक असतात जे अशा माणसांच्या शोधात असतात. तुम्ही शेजारधर्म पाळत आहात व तुम्हाला कोणाला नाही म्हणणे जमत नसेल तर तुमचे काही खरे नाही. शेजारी तुमच्याकडून काय काय मागून नेईल, अगदी मिठापासून तुमच्या गाडीपर्यंत काहीही नियम नाही. ऑफिसमध्ये जास्तीची कामे अशाच माणसांच्या अंगावर येतात. कोणी रजेवर गेला, कोणाची बदली झाली, त्यांचे काम हमखास अशा माणसावरच त्यांच्या इच्छेविरुद्ध ढकलले जाते. बरे असे काम करूनही त्या कामामुळे अशा माणसाची इज्जत पण वाढत नाही. उलट अशी माणसे दुसऱ्यांच्या हसण्याला एक विरंगुळा असतात. तुमच्यावर काम ढकलून द्यायचे व आपण गंमत पाहायची असे अनेक लोक समाजात तुम्हाला भेटतील. नाही म्हणता न येणाऱ्यांनासुद्धा स्वतःची कीव येते, लाज वाटते. त्यांच्यामुळे त्यांच्या जवळच्या लोकांना जसे पत्नी, मुले यांना त्रास होतो हे त्यांना समजते, परंतु त्यांना तरीही नाही म्हणणे काही जमत नाही. मित्रांनो, जीवन जगणे ही एक कला आहे व त्यात वेळप्रसंगी नाही म्हणता येणेसुद्धा त्याच कलेचा एक भाग आहे. तुमचा एकदा नाही न म्हणण्यामुळे तुमचा पुढचा मनस्ताप वाढतो व तुम्हाला आत्मक्लेश होतो. ही कला आत्मसात करायची असेल तर तुम्हाला या कलेचा सराव करावा लागेल. नाही म्हणायची सुरुवात छोट्या छोट्या गोष्टीपासून, प्रसंगापासून करावी लागेल. हळूहळू तुमचा आत्मविश्वास वाढायला लागेल. वेळप्रसंगी नाही म्हणण्याचा सराव सोडू नका. एक दिवस तुम्हाला नको असणाऱ्या कामाकरिता नाही असे आपोआपच तुमच्या तोंडातून निघायला लागेल.